मित्रांनो बघा निवट्यांचा कमाल, एकाच ठिकाणी बघा दहा निवट्या लागले आहेत, दहा निवट्या एकाच जागेवरती. भारी काम, एक नंबर.
आणि आपण बघू अजून किती भेटते आपल्याला.
दोन कोरच्या आसपास निवट्या भेटले, दीड कोर तर भेटलेस. मस्त की निवट्या बघा, मोठ्या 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 साईजचे गाबोलीचे भेटले, अजून भरपूर पडलेत.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो आज बोटीला सुट्टी आहे आणि त्याच्यामुळे आम्ही निवटी पकडण्यासाठी आलो आहोत. आकाश आहे, आकाश भोईर नावाने त्याचं युट्यूब चॅनल आहे, तर त्याच्या चॅनलला सुद्धा जाऊन नक्की सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर मया पण आहे, सुशील यायला आज पहिल्यांदाच सुशील वानामध्ये आलेला आहे. रोशन सुद्धा आपल्या सोबत आहे आणि त्याचं सुद्धा युट्यूब चॅनल आहे मी भाईंदरकर, तर नक्की त्याच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता चला आपण या लाईनमध्ये जाली लावणार आहोत. खुशी बोलतो बघा आजचा आपला जाला
एक पाचशेचा एक बोट आहे.
त्याच्यामधून एक अंगठी आपली पार होते, त्याच्यामुळे त्याला एक बोटी जाल बोलतात. प्रत्येक जालीचा वेगवेगळा फासा असतो आणि हा फासा निवटी पकडण्यासाठी एकदम बेस्ट आहे. चला आता आपण जाली टाकायला सुरुवात करूया. आकाश सर
ला मंडळी सुरुवात करतो आम्ही जाले टाकायला. मेहनत करतो तुमच्यासाठी, नक्की लाईक करा, कमेंट करा. ती पण पडली बघा मांडता मांडता.
ए रुक रे रुक रे थोडासा.
बोनी दैलेली आहे, टाकी टाकी
बोनी बघ टाकीतानाच बोनी झाले. काय तेव्हाचा पण
अरे
सकाळ
माझी किशाला चैन आहे, चैन नसते ती निवटी येणार असं.
ते नाही तेव्हा मंडळी निवटी भेटले पण
पडला.
आणि किती
परत लागणार आहे.
पहिल्यांदा एक पाच जण आले.
चला आता काय झालं, आवाज होता. चला मित्रांनो, आता आपला शेवटचा भाग आता बांधून झालेला आहे. आणि ती बघ आता लागलेली निवटी दाखल जाईल दाखव. लागलं लागली पाठी मिनिट्या बघ वाईट मित्रांनो, आता वावरी टाकून झालेली आहे आणि आता आपण पाणी सुकण्याची वाट बघणार आहोत. जेव्हा पाणी सुकेल तेव्हा सर्व निवट्या आपल्या बुशीमध्ये अडकतील.
बाहेर निघतील.
कवर टाइम होणार काय?
नाही आता पंधरा मिनिटं उलट होतं, नाही तर फास्टच पाणी.
पंधरा ते वीस मिनिटामध्ये अख्खं सुकेल आणि मग निवट्यांची मजा आहे.
बघा वरती निवट्या आता पडल्या, पण पाणी सुकलंय तर अर्धा थोडाच उडलाय पाणी. अजून दहा मिनिटं थांबायला लागेल आपल्याला.
निवट्या दिसतात, जाली लागल्या त्या, पण त्या लांब असल्यामुळे तुम्हाला समजणार नाही.
भरपूर निवट्या पडतील,
जवळ गेल्यावर फुल मजा आहे.
भरपूर निवट्या पडतील.
मित्रांनो, आता आपण बुशी उचलण्यासाठी आलो आहोत. जी वावरी टाकली होती ती आता आपण उचलणार आहोत, कारण इथे आता सर्व पाणी सुकलेलं आहे आणि आपल्याला निवट्या अडकलेल्या दिसणार आहेत. बघा एक लागले बघा थोडीच बाजूला.
इथे कमी असेल कारण की वरती आहे, खाली जास्त निवट्या लागतील. आणि निवटीसाठी आपण पिशवी घेतली, ठेला ठेली घेतले.
एक काढ पहिली काढ त्यावर निवट्या होता ना आपल्याला.
आम्ही चितला बोलतो. मड स्किपर निवटी
एकदम जवळ जवळ आणायला लागतात. भरपूरच झालं उचललंय आणि पाच सहा निवट्या आल्या. चला अजून पुढे मजा आहे. बघा मित्रांनो, अजून एक निवटी भेटले आणि मया एकदाच डायरेक्ट झाला आपला गोळा करते. चिखल खूप आहे त्याच्यामुळे त्याला चालायला पण जमत नाही.
मित्रांनो जाल ओला करतोय आणि आपण निवट्या काढतो. निवट्या पण खूप लागलेल्या आहेत. जवळ जवळ
त्याच्या साईड काढलं बघा मंडळी, दाखवतो तुमचे मोठे मोठे निवट्या लागले पुढे, तोरण लागले.
बघा निवट्या बघा,
नाही बापा बापा बापा
लाईव्ह बाबा बाबा पुढे धमाल आहे.
निवटी
बघा निवट्या बघा लिहिल्या जिवंत निवट्या सगळ्या.
ताज्या ताज्या निवट्या मंडळी, लगेच रेसिपी पण दाखवीन चालूनची. मला फुल भरोसा आहे.
जाम
मला तो मया तुझा प्यार क्यों दिया? काय हवा आहे ना, हवा पुढे बघा. आता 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 व्हिडिओ काढतो मी माझ्या.
मित्रांनो बघा निवट्यांचा कमाल. एकाच ठिकाणी बघा दहा निवट्या लागली आहेत, दहा निवट्या एकाच जागेवरती. भारी काम, एक नंबर.
आणि आपण बघू अजून किती भेटते आपल्याला.
तर रोशन चला काढायला घेऊ. चला मोठ्या मोठ्या निवट्या.
शेपटूची काढ, शेपूट काढूच पहिला.
निवटी ज्याला मड स्किपर सुद्धा बोलतात.
निघत नाही, जाम फसलेले आहे, फुल निघत नाही. निवटी
बघा मित्रांनो, जाम निवट्या लागल्या एका जागेवरती, जवळ जवळ निवट्या लागल्या. ती खायला पण खूप भारी लागते, त्याची चव भारी असते.
तर बघा तर मंडळी, दोन कोरच्या आसपास निवट्या भेटले, दीड कोर तर भेटलेस.
लावा का
मस्त आहे की निवट्या बघा, मस्त मोठ्या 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 साईजच्या गाबोलीच्या निवट्या अजून भरपूर पडल्या.
बघा, वावरी भरलेली आहे निवट्यांची. काढता काढता खूप वेळ होईल, इतक्या निवट्या लागलेल्या आहेत.
जसं होईल तसं दाखवायला प्रयत्न करणार आम्ही, कारण की पाणी सुकलेलं आहे ना, खाली गेल्या भरपूर.
टाइम कमी आहे आणि निवट्या खूप आहे.
नाहीतर खाडी सुकली तर आम्ही इथेच अटकू. निवटी दाखव बघा मंडळी, मस्त आहे की निवट्या बघ, मोबाईल तो खालो वाटतं निवटे ना बघ,
बघा एवढ्या निवट्या लागल्या एकाच जागेवरती चांगल्या निवट्या. बघा
मस्त की निवट्या पडले,
सगळ्या मोठ्या मोठ्या आहेत, कारण वावरीचा फासा पण एक कोटी आहे ना, त्याच्यामुळे याच्यामध्ये फक्त मोठ्या मोठ्याच लागल्या. त्या बारीक आहेत ना त्या पार झाल्या, पार होऊन पडून गेल्या.
निवट्या होत्या त्या सोडून टाकल्या भेटल्या. मस्त निवटी त्याचे पण तीन प्रकार आहेत. म्हणजे बघायला गेलं चौथा प्रकार नुसरा ना लाल
लाल चालेल
काले टाक, ती पण चौथा प्रकार.
काले टाके दोन
दोन हा तर आपण
वाजली एक झाला
निवटी पच्चीस दोन कोरीच्या वरती झाले.
बघा पिशवीमध्ये बघा आता बघा निवट्या मोठ्या मोठ्या भरपूर आहेत. निवट्यांची अख्खा जाला भरलेला आहे.
आता तीन वाव मध्ये एक दोन उरते.
मित्रांनो, आता आम्ही निवट्या पकडून वरती आलेलो आहोत आणि ज्या पण निवट्या भेटल्यात त्या आता रोशन आपल्याला पलटी करून दाखवणार आहे. आज जाम मजा आली आकाशच्या बरोबर निवटी पकडायला, एकदम धमाल, फुल धमाल झाली, जाम निवट्या होत्या. आणि रोशन आता आपल्याला पलटी करून दाखवते निवट्या गौऱ्यांचे. जाम निवट्या बघा
पाच पोराचे
रोशन,
त्या जाम आहे काम पण एकदम.
गरमी जास्त आणि निवट्या मेल्या दोन्ही.
बघा
बघा निवट्या एक नंबर,
बघा मोठा मस्त होते एकदम.
मंडळी, गाबोलीच्या निवट्या या फक्त एक या महिन्यातच बघायला मिळतं अशा निवट्या.
गाबोली.
भारी साईज आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजची निवटीची मासेमारी, बुशीची मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा.
आणि मित्रांनो, आकाश भोईर याच्या चॅनलला सुद्धा जाऊन नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.